हां, आत या सर.
हं.
हेच आहे तुम्हाला अलॉट केलेलं सर्व्हिस अपार्टमेंट. हे किचन आहे.
हं, हं.
हे हॉल आणि बेडरूम त्या साईडला आहे.
हं. ओके.
आत या ना, दाखवते मी.
ओके.
या ना सर, हेच आहे.
हं.
मी तुम्हाला सांगितलं होतं ना ते बेडरूम.
हो, हो.
जर तुम्हाला AC लावायचं आहे तर रिमोट तिथे शेल्फमध्ये आहे.
हं.
जर TV बघायचा असेल तर TV हॉलमध्ये आहे.
ओके.
जर तुम्हाला TV रूममध्ये हवा असेल तर तुम्हाला चेंज करून देण्यात येईल.
नाही, नाही, नाही. ते सगळं ठीक आहे. मला रूममध्ये टीव्ही नको आहे. हॉलमध्येच राहू द्या ना. मला थोडा एकांत हवा आहे.
ठीक आहे सर, तुमची इच्छा. तुम्ही ज्या कामासाठी इथे आलात, देव करो तुमचं काम ठीक हो.
Thank you madam. तुमचं नाव?
मी शैलजा आहे. सगळे मला शैलूच म्हणतात.
ओह! ओके शैलजा. हं. हे घ्या शैलू तुमच्यासाठी.
नाही नाही, याची गरज नाहीये सर.
अहो काहीच हरकत नाही. घ्या, ठेवा ना.
नाही नाही, काही नाही सर, हे सगळं तुम्हीच ठेवा. हे सगळं कशासाठी सर?
शैलू, ठेवा ना.
अरे ओके, thank you sir.
हं.
जर तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर मला कॉल करा, मी येऊन बघेल.
हं.
मी खाली ऑफिसमध्येच राहील सर.
तुम्ही इथे एकट्याच असता का?
हो सर, आज ड्युटीवर मी एकटीच आहे. जर तुम्हाला काही हवं असेल तर तुम्हाला खाली यायची गरज नाही, तुम्ही कॉल करा, मी वर येईल.
आणि इथे खाण्यापिण्याचं कसं?
सर, तुम्हाला कसं हवं आहे सांगा सर. जर तुम्हाला इथलं जेवण आवडत असेल तर आम्ही इथेच बनवून देऊ तुम्हाला, किंवा ऑनलाईन करू शकता, तुमची इच्छा.
हं. नाही, नाही. मला बाहेरचं खायला आवडत नाही. तुम्ही इथे येऊनच जेवण बनवू शकता का?
इथे येऊन बनवायचं आहे? कळलं नाही सर.
हो मॅडम. मला घरचं जेवणच आवडतं. लहानपणापासूनच मला घरचं खायची सवयच झाली आहे.
ठीक आहे सर, जसं तुम्ही म्हणाल इथेच येऊन बनवून देईल सर. सर, मी तुम्हाला काही विचारू शकते का?
हो, विचारा ना.
मला असं वाटतंय मी तुम्हाला कुठेतरी बघितलंय, पण कुठे बघितलंय मला आठवतच नाहीये.
हां, त्याबद्दल जास्त विचार करू नका. होऊ शकतं तुम्ही मला टीव्हीवर कुठल्या इंटरव्ह्यूमध्ये वगैरे पाहिलं असेल.
अच्छा, मला कळलं नाही. तुम्ही कोण आहात सर?
माझं नाव प्रशांत आहे. मी एक रायटर आहे. मी बऱ्याच फिल्म्सच्या गोष्टी लिहिल्या आहेत.
ओ अच्छा, असं आहे का सर? तेव्हाच तर मला असं वाटत आहे की मी तुम्हाला कुठेतरी बघितलंय, म्हणजे ओळखीचा चेहरा वाटत होता मला. आत्ताच आठवलं मला.
<laughs>
ठीक आहे सर, तुम्ही आराम करा, मी तुमच्यासाठी काहीतरी नाश्ता घेऊन येते.
ठीक आहे, ठीक आहे. थोडं लवकर आणशील का? तोवर मी अंघोळ करून रेडी होतो, ठीक आहे?
ठीक आहे सर, मेन डोअर बंद नका करू, उघडाच ठेवाल. मी टिफिन हॉलमध्ये ठेवून चालली जाईल.
हो, ओके. ते मी पाहतो.
ठीक आहे सर, मी जाऊन घेऊन येते.
हं.
हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
सर? सर!
हां, थांबा, आलोच.
नाश्ता घेऊन आली आहे सर.
टेबलवर ठेव ना, मी घेतो.
<chuckles>
<chuckles> Thank you. <clears throat> खूप छान आहे. तुम्हीच बनवलात का?
हो, हो सर. मीच बनवलंय.
खूपच स्वादिष्ट आहे.
Thank you sir. Sir, तर मी निघू आता?
हं? जाताय?
हं.
थोडा वेळ थांबा ना.
थांबू तर शकते, पण
तुम्हाला दुसरं कुठलं काम आहे का?
हो ना सर, रिसेप्शनवर तर मलाच बसायचं आहे आणि स्वयंपाक पण करायचंय.
तर जेवण तर बनवलत ना?
बाजूच्या फ्लॅटमध्ये काही लोक आले आहेत. त्यांच्यासाठी जेवण बनवून घेऊन जायचंय सर. माझ्या आजीनी स्वयंपाक तयार केला असेल.
हो, असं आहे तर.
हो सर.
ठीक आहे, ठीक आहे. खरंच खूप छान बनलंय. तरीही तुम्ही थोडा वेळ इथे राहिलात तर मलाही कंपनी मिळेल ना. मी खूप बोर होतोय इथे.
नाही सर, मी आता जाते आणि फ्री झाल्यावर पुन्हा येते. तसंही दुपारी तुमच्यासाठी पुन्हा जेवण बनवायचं आहे ना, तेव्हा येते ना मी.
ठीक आहे. मग या तुम्ही.
बरं ठीक आहे.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं. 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 हं.
हं, हं, हं. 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 खूप बोर होत आहे. काय करावं? हं, हं. हं, हं, हं. वेळही जात नाहीये इथे. हं. हां. हां. हं. हं. हं.
सर? सर!
हां, बोला.
खायला मी आणलंय सर, या ना.
हां, आताच येतोय. हं. हं, खूप मस्त आहे ही.
Thank you sir.
तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. तुम्ही फ्री आहात?
हो, आता तर फ्री आहे, पण तुम्ही आधी जेवण करा ना, नंतर फ्री झाल्यावर बोलूया.
हं. हं, या बसा ना.
हं.
हं, हं. आतापर्यंत मी तर माझ्याचबद्दल तुम्हाला सांगतोय. तुम्ही तुमच्याबद्दल नाही सांगितलत. अच्छा, तुमच्याबद्दल काही सांगा ना.
हे सर्व्हिस अपार्टमेंट माझ्या ओळखीच्यांचं आहे सर. ते फॉरेनला गेले आहे तर मी हे सांभाळते. तसं बघितलं गेलं तर पगारावर काम करणारी एक मॅनेजरच आहे मी.
मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे, पण विचारणं बरोबर राहील की नाही?
असं काय बोलायचंय सर? बोला ना.
तुम्हाला पगार किती मिळतोय?
एक 20,000 मिळतात सर. माझा सगळा पगार मी घरीच पाठवून देते सर.
हं, असं आहे तर. मी इथे एक पिक्चरची स्टोरी लिहिण्यासाठी आलोय. स्टोरी म्हणजे स्टोरी, स्क्रीनप्ले सगळंच काही आहे. काय आहे की सोबत एक मुलगी असली की क्रिएटिव्हिटीला चालना मिळेल म्हणून, नाहीतर गोष्टीत इतकं काही जोशच नसणार म्हणूनच.
ओ अच्छा. यात मी काय करू शकते?
आताच मी सांगितलं ना शैलजा, मला गोष्ट लिहिण्याच्या आधी माझ्यासोबत एक मुलगी असली तर मला खूप बरं होईल. नाहीतर स्टोरीमध्ये क्रिएटिव्हिटी मिस होईल म्हणूनच तर मी तसा इथे 10 ते 15 दिवस राहणारच आहे. तोवर माझ्यासोबत राहण्यासाठी मला एक मुलगी हवी आहे.
काय म्हटलं?
माझ्यासोबत राहण्यासाठी एक मुलगी हवी आहे मला. माझ्यासोबत एक मुलगी राहिल्याने मला खूप मदत होऊ शकते. थोडी मदत करशील ना?
अहो, अशा कुठल्या मुलीला मी ओळखत नाही सर.
हे बघा, तुमच्या ओळखीच्या तशा खूप मुली असतील ना? इथे तर खूप मुली येत जात असतील ना? तुम्ही त्यांना ओळखत नाही?
सॉरी सर, असं कोणाला मी ओळखत नाही सर.
माझ्यासाठी जरा थोडी एन्क्वायरी कराल ना प्लीज?
नाही सर, असं कोणालाच मी ओळखत नाही.
हं, ठीक आहे, सोडा मग. तुम्हालाच जर हरकत नसेल तर तुम्हीही माझ्यासोबत राहू शकता.
सर, हे काय बोलताय तुम्ही?
हं, हं. तुमची हरकत नसेल तरच ओके. इथे मी 10 ते 15 दिवस थांबणारच आहे. समजा तुम्हीही माझ्यासोबत आलात, मी तुम्हाला 1.5 लाख रुपये देऊ शकतो. तुम्हाला पटत असेल तर तुम्ही बोला. नाही तर मग काहीच हरकत नाही.
हं. सर, मी एका माणसाला ओळखते.
हं?
मी त्यांना विचारून सांगते, कदाचित ते कोणाला ओळखत असतील.
ठीक आहे. त्यांची हरकत नसेल तरच ओके. त्यांनी मुलीला पाठवलं तर ठीकच आहे, नाहीतर तुम्हीच याल ना?
मला असं वाटतं त्यांना अशा बऱ्याच मुली माहिती असतील. नक्कीच कोणीतरी मिळेल.
ठीक आहे, ठीक आहे. आता तुम्ही येऊ शकता. मी आज जाऊन आपली गोष्ट लिहितो.
हं.
संध्याकाळी डिनर घेऊन याल ना?
हं. Okay sir. मी निघते सर आता.
हं. हं. इतका ड्रामा केला तरीही नाही म्हणते. हा. हं.